दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इंदिरानगर police ठाण्याच्या सतर्क गस्त आणि थरारक पाठलागातून आंतरराज्यीय चेन स्नॅचिंग टोळीतील दोन सराईत आरोपींना ताब्यात घेण्यात यश मिळालंय. police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त परिमंडळ दोनशे किशोर काळे आणि सहाय्यक police आयुक्त अंबड विभाग शेखर देशमुख यांच्या आदेशानुसार वरिष्ठ police निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली इंदिरानगर गुन्हे शोध पथकाने स्टॉप अँड सर्च, टवाळखोर कारवाई आणि सतर्क गस्त सुरू केली होती. आठ ऑगस्ट रोजी सायंकाळच्या सुमारास police उपनिरीक्षक संतोष फुंदे, police अंमलदार सागर परदेशी, योगेश जाधव, सागर कोळी, अमोल कोथमिरे, जयलाल राठोड, प्रमोद कासुदे हे गस्ती दरम्यान वडाळा गाव परिसरातून रविशंकर मार्गाकडे जात होते. मदिना लॉनजवळ काळ्या रंगाची विना नंबर प्लेट मोटारसायकल चालकाने हेल्मेट आणि मागील इसमाने मास्क व टोपी घातलेली पाहून संशय निर्माण झाला. थांबवण्याचा प्रयत्न होताच आरोपींनी भरधाव पळ काढला. या थरारक पाठलागानंतर गतिरोधकाजवळील वेग कमी झाल्याने मोटरसायकल रोखण्यात पोलिसांना यश आलं. आरोपी मोटरसायकल सोडून पळण्याचा प्रयत्न करत असताना त्यांना पकडण्यात आलं. या चौकशीत दोघांनी पाच ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता उपनगर police ठाणे हद्दीत चेन स्नॅचिंग केल्याची कबुली दिली. आजही ते Nashik मध्ये सोनेरी चेन घातलेल्या एकट्या महिलांचा शोध घेत होते. ताब्यात घेतलेले आरोपी आहेत मयूर दिनेश बजरंगे, वय चाळीस वर्ष, राहणार छारानगर, कुबेरनगर रेल्वे स्टेशन, सरदार ग्राम, अहमदाबाद, राज्य गुजरात. तर दुसरा आहे जिग्नेश उर्फ जगून दिनेश घासी, वय बेचाळीस वर्ष, राहणार छारानगर, कुबेरनगर रेल्वे स्टेशन, सरदारग्राम, अहमदाबाद, राज्य गुजरात. त्यांच्याकडून विना नंबर प्लेट मोटारसायकल, मास्क, तीन टोपी आणि एक मोबाईल जप्त करण्यात आलाय. या तपासात समोर आलंय की दोघांवर महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक आणि राजस्थान या चार राज्यात गंभीर गुन्हे दाखल आहेत. या दोन्ही आरोपींना उपनगर police ठाण्यात पुढील तपासासाठी हजर करण्यात आले असून सहाय्यक police निरीक्षक कल्पेश दाभाडे हे तपास करत आहेत. या यशस्वी कारवाईत police उपनिरीक्षक संतोष फुंदे, सागर परदेशी, police अंमलदार योगेश जाधव, police अंमलदार सागर कोळी, अमोल कोथमिरे, जयलाल राठोड, प्रमोद कासुदे यांनी मोलाची भूमिका बजावली. ही संपूर्ण कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.